अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आज खूप भाग्यशाली आहेस जो आज हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे. हो बाळा, आज खूप आनंदाची बातमी घेऊन आलेला हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक, तेव्हाच तुला तुझ्या भाग्यामध्ये जे काही शुभ संकेत येणार आहेत ते तुला समजणार आहेत. बाळा, यापुढे आत्तापासून तुझी चिंता, काळजी सर्व काही आता तुझ्या आयुष्यातून निघून जाणार आहे. हो बाळा, आता यापुढे चिंता करायची नाही, काळजी करायची नाही, कारण तुझ्या मनासारख्या आता सर्वच गोष्टी होणार आहेत. तुझ्या मनातील ती खूप मोठी इच्छा आता पूर्ण होणार आहे. हो बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये ते सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस लवकरच येणार आहेत. हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस ना? स्वामी म्हणतात, बाळा आजपर्यंत जे काही तू दुःख सहन केले आहेस, ज्या काही तू आर्थिक चिंतेतून गेला आहेस, पण आता यापुढे नाही. आता तुझ्या सर्व कष्टाचे, सर्व मेहनतीचे चीज तुला फळ त्याचे मिळणार आहे. आता सर्व काही उत्तम प्रकारे तुला सर्वाची खूप चांगली प्राप्ती होणार आहे. बाळा, सर्व मनातील नकारात्मक विचार काढून आता सकारात्मक विचाराने एक सुंदर जीवनाची सुरुवात करून तर पहा. सुंदर सकाळी जेव्हा जेव्हा तुम्ही मनापासून तुमच्या मुखामध्ये नामस्मरण करता तेव्हा तुमचा पूर्ण दिवस खूप सकारात्मक आणि खूप चांगला गेल्याला तुम्हाला अनुभवायस मिळतो. स्वामी म्हणतात, बाळा आता सर्व चिंतेचा शेवटचा हा दिवस आहे असे समज. आता या क्षणापासून तुझ्या आयुष्यात खूप काही आनंदाच्या बातम्या तुला मिळणार आहेत. खूप काही ज्या काही तुझ्या मनातील इच्छा आहेत त्या सर्व आता पूर्णत्वास जाणार आहेत. सर्वांमध्ये तुला भरघोस यश मिळणार आहे. बाळा, आता ती तू उंची प्राप्ती करणार आहेस जी आजपर्यंत तुला अशक्य होती. आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी आईवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये जो काही तू दुःखाचा काळ आजपर्यंत व्यतीत केला आहेस, जे काही प्रारब्ध तू भोगले आहेस, आता या सर्वांमधून तुला बाहेर मी काढले आहे. आता ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी सदैव आहे. आता माझे प्रेम आणि आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत, भिवू नकोस बाळा. आता तुझा जर हात मी पकडला आहे तर तुला कोणासमोरही झुकण्याची गरज नाही, कोणासमोरही अश्रू ढाळण्याची गरज नाही, कोणासमोरही गुडघे टेकण्याची गरज नाही. हो बाळा, तुझ्या आयुष्यातील त्या सर्व शत्रूंना मी दूर केले आहे. बाळा, आता सकारात्मक विचार मनात ठेवून सर्व कार्यांना सुरुवात कर आणि त्यामध्ये यश नाही मिळाले तर सांग. आणि हे सर्व करत असताना कधीही कोणाचा अपमान करू नका. नेहमी थोरा मोठ्यांचा आदर राखा. बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येतात तेव्हा तुम्ही त्या दुःखांच्या दिवसांना विसरून जाता. तर असे करू नका, कारण हेच ते दिवस असतात जे तुम्हाला याची आठवण करून देतात की जेव्हा तुम्ही दुःखामध्ये असता तेव्हाच तुमच्या मनामध्ये कधीही अहंकार निर्माण होत नाही. जेव्हा तुम्ही त्या दुःखांच्या दिवसामध्ये असता तेव्हा तुम्ही खूप नम्रपणे आपले जीवन व्यतीत करता. आणि जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस येतात तेव्हा तुमच्या मनामध्ये न कळत अहंकार निर्माण होतो. तेव्हा बाळा, तुमच्या मनामध्ये कधीही अहंकाराला थारा देऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझे नवीन वर्षामध्ये पदार्पण झाले आहे. आता ज्या काही तुझ्या मनातील इच्छा आहेत, जी काही तुझी स्वप्ने आहेत, जे काही तुझे ध्येय आहे, जे मागील वर्षामध्ये पूर्ण झाले नाही, ज्यासाठी तू अथक परिश्रम करूनही तुला त्यामध्ये मनासारखे यश प्राप्त झाले नाही, बाळा, आता चिंता सोड. आता या वर्षामध्ये तुझ्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. तुझी खूप मोठी इच्छा जी आजपर्यंत पूर्ण झाली नाही ती आता पूर्ण होणार आहे. हो बाळा, कारण आजपर्यंत तू या सर्वांसाठी खूप परिश्रम घेतले आहेस, खूप वाईट दिवसांना सामोरा गेला आहेस, खूप दुःखात आणि काळजीमध्ये तुझे जीवन आजपर्यंत व्यतीत झाले आहे. पण बाळा, यापुढे नाही. आता तुझ्या आयुष्यामध्ये या वर्षामध्ये तुला सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस लवकरच येणार आहेत. बाळा, या सर्वांसाठी तू तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्ण तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, या दिव्य आणि चमत्कारिक संदेशातून तुला आज हाच अनुभव घ्यायचा आहे की तुझ्या आयुष्यामध्ये जो काही संघर्षाचा काळ होता त्या संघर्षाच्या काळामध्ये तुला खूप काही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. खूप काही दुःखाने दिवस तुझे व्यतीत गेले. आता यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये तुला सकारात्मक विचार तुझ्या आयुष्यात आणून सुखाचे दिवस व्यतीत करायचे आहेत की त्याच नकारात्मक विचाराने स्वतःचे जीवन खराब करून घ्यायचे आहे, हे सर्वस्वी तुझ्या हातामध्ये आहे. कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. स्वामी म्हणतात, आपण आपल्या आयुष्याला जसा आकार देऊ तसे ते घडत जाते. जर तुमच्या मनामध्ये नेहमी वारंवार नकारात्मक विचार येत असतील तर तुमच्या आयुष्यात देखील तशाच घटना घडायला सुरुवात होते. आणि जर हेच तुम्ही सकारात्मक आणि नेहमी चांगले विचार करून तुमच्या आयुष्याला खूप चांगला आकार देऊन एक सुंदर आयुष्य घडवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अशक्य असे काहीच नाही. आता अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये तुला मिळणार आहे. बाळा, ज्याची कल्पना देखील केली नसशील ते सर्व काही तुला आता प्राप्त होणार आहे. फक्त धीर धर, संयम ठेव आणि स्वतःवरचा आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नको. कारण बाळा, याच आत्मविश्वासाच्या जोरावरती तुझ्या मनातील सर्व तुझ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. कारण जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट मनासारखी प्राप्त नाही झाली तर तुमचा आत्मविश्वास पूर्णपणे ढळून जातो. तुम्ही मनातून पूर्ण कोलमडून जाता आणि प्रत्येक गोष्टीपासून माघार घेऊन स्वतःला कमजोर समजू लागता. स्वतःला कमीपणा घेऊन त्या गोष्टींपासून दूर राहायला सुरुवात करता. पण बाळा, हीच वेळ तर तुमची परीक्षेची असते की तुम्ही परिस्थिती कोणतीही असो, परिस्थिती कितीही बिकट असो, तुमच्या मनाविरुद्ध असो, पण तुम्ही याच परिस्थितीमध्ये किती टिकून राहता, स्वतःचा आत्मविश्वास ढळू न देता या प्रत्येक गोष्टीला किती संघर्षाने सामोरे जाता, हीच तर तुमची परीक्षा घेतली जाते. आणि जो माझा स्वामीप्रिय बाळ या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो त्याच्यावरती आमचे आशीर्वाद आणि प्रेम सदैव राहतात. कारण बाळा, तुमच्यावरती जो काही आमचा विश्वास आहे तो तुम्ही कधीही ढळू देऊ नका. कारण मला माहीत आहे माझा स्वामीप्रिय बाळ खूप चांगला स्वभावाचा आहे, खूप चांगल्या विचारांचा आहे आणि भोळ्या मनाचा आहे. म्हणूनच तुझ्या मनातील ज्या काही कल्पना आहेत, ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व आता पूर्णत्वात जाणार आहेत. बाळा, आता तुझ्या शत्रूंना तुला घाबरण्याची गरज नाही.
कारण तुझ्या शत्रूंवरती आता आमचे पूर्ण लक्ष आहे. तुझ्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून आम्ही दूर केले आहे. चिंता करू नको. आता चिंता फक्त तुझ्या आयुष्याची कर. तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुला प्राप्त करायचे आहे त्या गोष्टींची चिंता कर आणि प्रयत्नांना सुरुवात कर. कारण प्रयत्नांती परमेश्वर हा नेहमीच असतो. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये मनापासून स्वतःला झोकून देता तेव्हा त्या गोष्टींमध्ये तुम्हाला यश मिळणे हे निश्चित आहे. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये काही तुमच्या मनाविरुद्ध घटना घडतात, तुमच्या आयुष्यामध्ये जेव्हा काही तुमच्या मनाविरुद्ध काही लोक तुमच्या आयुष्यामध्ये येतात तेव्हा तुम्ही खचून जाता, निराशाकडे जाता आणि स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसता. पण बाळा, याच वेळी गरज आहे तुम्हाला मनापासून धीर धरण्याची. याच वेळी गरज आहे स्वतःवरचा संयम ढळू न देण्याची. कारण बाळा, काही परिस्थिती आपल्या हातामध्ये नसते. जे काही आपले प्रारब्ध असते त्या प्रारब्धानुसारच आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही घडत असते. मग त्या प्रारब्धामध्ये काही चांगल्या गोष्टी असतात, काही वाईट असतात. जसे तुमचे कर्म असेल तसेच तुम्हाला त्याच प्रकारे फळ मिळत राहते. आणि याच सर्वांचा तुम्हाला अगदी जिद्दीने सामना करायचा आहे. कारण माझा स्वामीप्रिय बाळ खूप मजबूत आहे, खूप मजबूत आणि सकारात्मक विचारांचा आहे. तो कुठल्याही संकटाला घाबरणारा नाही, कुठल्याही परिस्थितीसमोर झुकणारा नाही, तो कुठल्याही शत्रूंसमोर गुडघे टेकणारा नाही. कारण त्याचा त्याच्या स्वतःवरती खूप विश्वास आहे, त्याचा आमच्यावरती खूप प्रचंड विश्वास आहे. हो बाळा, आणि तुझा हाच विश्वास कधीही ढळू देऊ नको. कारण आमचे प्रेम, आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत आणि याच आशीर्वादाने तुझ्या आयुष्यामध्ये पूर्ण भरभराट होणार आहे. सुख, आनंद आणि ऐश्वर आता सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये धावत्या दिशेने येत आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस ना? कारण तुझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत खूप दुःखाने आणि आर्थिक परिस्थितीने तू खूप वेढून गेला आहेस. आता नाही, आता यापुढे सर्व सुखाचा काळ तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे. तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. तुझ्या जीवनामध्ये तू खूप मोठी उंची गाठणार आहेस. तुझ्या आयुष्यामध्ये आता तुझ्या पंखामध्ये असे काही मी बळ दिले आहे ज्याद्वारे तू आकाशामध्ये उंच भरारी घेणार आहेस. आणि बाळा, आता मैदानात उतरला आहेस ना, तर हे मैदान जिंकूनच तुला परत यायचे आहे, ना की खचून माघार घेऊन त्या मैदानातून तुला पळ काढायचा आहे.
कारण जो माझा स्वामीप्रिय बाळ आहे तो सर्व संकटाचा सामना खूप जिद्दीने करणार आहे. कुठल्याही परिस्थितीसमोर झुकणारा नाही, कुठल्याही लोकांसमोर कधीही गुडघे टेकणारा नाही, कुठल्या लोकांवरती कधीही अंधविश्वास ठेवणारा नाही. बाळा, आता लोकांची पारख मनापासून आणि विश्वासाने करायला शिक, कारण आजपर्यंत याच लोकांनी तुझा खूप विश्वासघात केला आहे. आता लोकांची पारख करायला शिक, कारण जेव्हा तुम्ही तुमच्या स्वभावानुसार लोकांवरती अंधविश्वास ठेवता, पण हेच लोक तुमच्या तोंडावरती गोड बोलून तेच माघारी तुमचा विश्वासघात करत असतात. पण याच गोष्टी तुम्हाला खूप उशिरा समजता, तेव्हा तुमचे खूप काही नुकसान ह्या लोकांनी करून झालेले असते. म्हणूनच अंधविश्वास कोणावरही ठेवताना खूप विचार करून ठेवा, कारण बाळा, या जगामध्ये असे काही लोक आहेत जे तुमच्या दुःखामध्ये सामील तर होतात, पण ते वरवरचे आणि ते माघारी तुमच्या याच दुःखाची ते थट्टा करत असतात. म्हणून बाळा, तुझे जे काही दुःख आहेत, संकटे आहेत, तुझ्या ज्या काही चिंता आहेत, मग त्या आर्थिक असो, मानसिक असो, सर्व काही माझ्यासमोर व्यतीत कर. कारण तू नाही बोलला तरी मला तुझ्या मनातील, तुझ्या आयुष्यातील, तुझ्या कुटुंबातील सर्व व्यथा माहीत आहेत. बाळा, म्हणूनच कोणासमोरही कधीही आपले दुःख सांगत बसू नको, रडत बसू नको. सर्व काही आता तुझ्या हातामध्ये आहे. तुला एक कमजोर व्यक्ती न बनता एक खंबीर व्यक्ती बनून सर्व संकटाचा सामना करायचा आहे. हो बाळा, या सर्व गोष्टींसाठी तू तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्ण तयार आहे या सर्व गोष्टींसाठी अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता दुःखाचे डोंगर संपले आहेत. आता तुझ्या काळजीचा ओघ संपला आहे. तुझ्या मागील सर्व पणवती दूर निघून गेली आहे. तुझ्या आयुष्यातील त्या शत्रूंना दूर केले आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये फक्त सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस येणार आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.